हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण समीकरणे सोडवूया. बघा हां, चार एक्स भागिले दोन वजा दोन बरोबर बारा. आता आपण काय करणार अगोदर? हे चार एक्स भागिले दोन तसेच लिहिणार खाली आणि वजा दोन आहेत ते इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे नेणार. मग कसे होणार ते वजा दोन आहेत ते अधिक होणार, होय ना? चला मग लिहूया. चार एक्स भागिले दोन बरोबर हे बारा अगोदर आपण तसेच लिहूया आणि वजा दोन आहेत ते कसे होणार? अधिक दोन. आता चार एक्स भागिले दोन बरोबर बारा आणि दोन किती? दोन आणि दोन चार, एकाचा एक, बारा आणि दोन चौदा. आता काय करायचं? आता हे इकडचं झालं, आता हे बघायचं चार एक्स भागिले दोन, मग चार एक्स, एक्सची किंमत काढतो ना, मग ह्यांना शेवटला ठेवायचं. पहिलं आपण काय करायचं, दोनला इकडे न्यायचं. आता हे भागाकारात आहेत, इकडे गेल्यावर कुठे जाणार? वर जाणार गुणाकारात. मग चार एक्स बरोबर चौदा गुणिले दोन. हां, मग चार एक्स बरोबर चौदा दुणे किती? अठ्ठावीस. आत्ता हे चार इकडे येणार आहेत. हां, एक्स इथेच राहणार आणि हे अठ्ठावीस अगोदर लिहून घ्यायचे आणि हे चार एक्स म्हणजे काय? चार गुणिले एक्स म्हणजे गुणाकारात आहेत ते, आता कुठे जाणार? भागाकारात. चार इकडे खाली येणार. हं? आता एक्स बरोबर चार एके चार, चारा साता अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस होय ना? चारा साता अठ्ठावीस, सात. मग एक्स बरोबर किती आले? सात आलेत. हं? आता हे आपण टाळा करून बघा बघूया. बघा असंच बघा, सात आले ना एक्स बरोबर, मग एक्सच्या जागेवर सात ठेवा. बघा सात चोक किती? अठ्ठावीस. अठ्ठावीस भागिले दोन, उत्तर किती येणार? चौदा दुणे अठ्ठावीस, होय ना? म्हणजे चौदा येणार इथे. चौदा वजा दोन, चौदातून दोन गेले, किती राहिले? बारा राहिले, होय ना? चला मग आता दुसरं गणित घेऊया. पंधरा एक्स भागिले किती? पाच. आता हे आपण अधिक करूया, अधिक सहा बरोबर पंधरा.
बघा आता तसंच फक्त हे अधिक आहेत ना, ते इकडे गेल्यावर वजा होणार, बाकी आहे तीच पद्धत. पद्धती लक्षात ठेवा. हा, पंधरा एक्स भागिले पाच बरोबर हे पहिले पंधरा आहे तसे लिहायचे आणि हे अधिक सहा आहे ते इकडे गेल्यावर कसे होणार? वजा सहा. हं, वजा सहा. आता पंधरा एक्स भागिले पाच आहे तसेच लिहायचे, बरोबर पंधरातून सहा गेले, किती राहिले? नऊ. नऊ आणि सहा पंधरा ना, मग नऊ राहिले. आता पंधरा एक्स तसेच राहणार, पाच इकडे येणार. हां, पंधरा एक्स बरोबर हे नऊ तसेच लिहायचे अगोदर. आता हे खाली आहेत ना भागाकारात पाच, मग हे गुणाकारात जाणार. आता पंधरा एक्स पंधरा एक्स बरोबर पाच नवे किती? पंचेचाळीस. आता एक्स, आता हे पंधरा आहे, बाकी हे सगळं झालं ना, मग आता हे पंधरा त्यांना इकडे घालवायचे. हं, खाली लिहूया एक्स बरोबर हे पंचेचाळीस लिहूया पहिलं, सॉरी पंचेचाळीस. हं, आता हे पंधरा गुणिले एक्स, मग आता भागाकारात येणार पंधरा. हे बघा पंधरा भागाकारात आले. आता एक्स बरोबर किती? पंधरा एके पंधरा, पंधरा दोने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. दिसतंय ना बघा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणून तीन आले. एक्स बरोबर किती? तीन. हं? आता आपण याचं टाळा करूया, एक चेक करा बघा. हे तसंच गणित लिहूया. पंधरा एक्स भागिले पाच अधिक सहा बरोबर पंधरा. हा, एवढ्या भा गणिताचा याचा एवढ्या उदाहरणाचं उत्तर एवढं, हा पंधरा. मग आपण एक्स घातल्यावर एवढ्याचं एवढ्याची किंमत किती यायला पाहिजे? एवढी यायला पाहिजे. एक्सच्या जागेवर किती घालायचे? एक्स बरोबर किती आले? तीन आलेत, होय ना? बघा आहेत ना तीन, हे बघा तीन. मग पंधरा कंसात आपण तीन घालूया, भागिले किती? पाच अधिक सहा. आता बघा पंधराचा यांचा गुणाकार, हा कंसात आहे, इथे काही चिन्ह नसतं, याचा अर्थ काय? गुणाकार. पंधरा एक्स म्हणजे पंधरा गुणिले एक्स, म्हणून पंधरा गुणिले तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस भागिले किती? पाच अधिक किती? सहा. हां, आता यांचा भागाकार करायचा. पाच एके पाच, पाच नवे पंचेचाळीस, होय ना? मग किती आले? नऊ अधिक प-, सहा, नऊ आणि सहा किती? पंधरा.
आले ना? अशी गणितं टाळा पण करून बघायची, म्हणजे आपली खात्री होते. अजून काय? चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.